राज्यातल्या सर्व आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम. बांधवांनो, मागच्या अनेक महिन्यापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदासजी आठवले हे सातत्यानं आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांना रिपब्लिकन ऐक्याची हाक घालताना आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून समजतंय. ते सातत्यानं सांगतात की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये माझी काम करण्याची इच्छा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचं बरखास्त करून आर पी आयचा अध्यक्ष व्हावं आणि मी त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करेन. परंतु सर्वात महत्वाची गोष्ट जर बघायचं झालं तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आतापर्यंत रामदास आठवले यांना प्रतिसाद कधीच दिलेला नव्हता. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस काल चौदा ऑक्टोबर रोजी रामदास आठवले असतील, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, चंद्रकांत हांडोरे असतील, त्यानंतर रिपब्लिकन चळवळीतील अनेक छोटे मोठे पक्ष, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असतील, शिवसेनेचे राजू वाघमारे असतील, राष्ट्रवादीचे संजय बनसोडे असतील, त्यानंतर अनेक विविध पक्षामधील आंबेडकरी नेते आणि बौद्ध समाजाचे नेते हे बिहारमधील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी यांनी मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी एक आंदोलन आणि एक सभा आयोजित केलेली होती आणि या सभेला रामदास आठवले यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना प्रमुख उपस्थिती राहण्यासाठी निमंत्रण देखील दिलेलं होतं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी आठवले यांच्या त्या निमंत्रणाला साथ दिली नाही आणि आठवले आणि त्यांच्यासोबत रिपब्लिकन चळवळीतील दहा ते पंधरा नेते एकत्र येऊन देखील मुंबईचं आझाद मैदान जर भरत नसेल तर मग ही सभा आणि हे आंदोलन सुपर फ्लॉप झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु मित्रांनो, एक बाजूला रामदास आठवले आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आंबेडकरी आणि रिपब्लिकन चळवळीतील हे दहा नेते आणि दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे चिरंजीव आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी बुलढाणा येथील नांदूर या ठिकाणी काल एक सभा आयोजित केली, एक प्रचार दौरा आयोजित केला. त्या ठिकाणी सुजात आंबेडकरांनी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी गर्दी जमवण्यामध्ये यशस्वीरित्या त्यांना त्या ठिकाणी यश आलं. आणि त्या ठिकाणी बोलत असताना सुजात आंबेडकरजी बोलले की दहा पंधरा नेते एकत्र येणे महत्वाचे नाही, तर समाज एकत्र येणे अत्यंत महत्वाचे आहे. मित्रांनो, समाजाने आपला नेता निवडलाय आणि तो नेता म्हणजे आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. सुजात आंबेडकरांनी पुढे जाऊन या सभेमध्ये रामदास आठवले यांना देखील त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि सुजात आंबेडकर काय म्हणतात, तर सुजात आंबेडकर आपल्या भाषणामध्ये रामदास आठवले यांना एक चॅलेंज देखील दिलेलं आहे की ज्या पद्धतीने बुलढाणा सारख्या मागासलेल्या भागामध्ये आणि सांगोरा जो त्या ठिकाणचा परिसर आहे त्या परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जर आम्ही एवढी मोठी सभा घेऊ शकतो आणि तुम्ही दहा ते पंधरा आंबेडकरी आणि रिपब्लिकन चळवळीतील नेते एकत्र येऊन आझाद मैदानामध्ये जर खुर्च्या खाली राहत असतील तर याचा अर्थ तुम्हाला समाजाने नाकारलेलं आहे. त्यामुळं तुम्ही एकतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये तुमचे पक्ष विलीन करा आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करा, आणि नसेल तर आम्ही सांगोऱ्यामध्ये जेवढी सभा घेतली, जी गर्दी जमवली, ही प्रामाणिक आंबेडकरवाद्यांची गर्दी आहे आणि अशीच गर्दी तुम्ही मुंबई सारख्या ठिकाणी जमवून दाखवा तर आम्ही समजू की तुम्ही राजकीय प्रतिनिधित्व करत आहात. मित्रांनो, सुजात आंबेडकरांचं हे जे चॅलेंज आहे आणि हे जे चॅलेंजिंग स्टेटमेंट सुजात दादा आंबेडकर यांनी रामदास आठवले आणि इतर दहा ते पंधरा नेत्यांना वापरलं, भविष्यामध्ये आपल्याला देखील विचार करण्याची गरज आहे की आज ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर असतील, या तीनही नेत्यांनी वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, या सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी अनेक मोर्चे केले, अनेक आंदोलनं निदर्शनं केले आणि स्वतः ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे बिहारला बोधगया या ठिकाणी जाऊन आंदोलनामध्ये सहभागी देखील झाले. सुजात आंबेडकरजी देखील त्या ठिकाणी आंदोलनासाठी दाखल झालेले होते. भीमराव आंबेडकरांनी तर रोजच भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन चालवलेले आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे इतर रिपब्लिकन गट आणि रामदास आठवले यांचा स्वतःचं राजकारण टिकवण्यासाठीचा हा स्टंट होता का, की खरंच महाबोधी महाविहाराला वाचवण्यासाठी केलेले आंदोलन होतं, हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की या राज्यातला आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी विचाराचा सर्वात मोठा पक्ष जर कुठला असेल तर ते वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे आहेत. हे आपण लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये ही एकजूट कायम ठेवावी आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक निवडणुकांमध्ये विजय निश्चित करावा असं आवाहन आदरणीय सुजात दादा आंबेडकर यांच्या माध्यमातून बुलढाण्याच्या त्या प्रचार सभेमध्ये, त्या नियोजन सभेमध्ये करण्यात आलेलं होतं. यावरती राज्यातील संपूर्ण आंबेडकरी जनता आणि संपूर्ण आंबेडकरी तरुण विचार करेल आणि आंबेडकरी चळवळीला मजबूत करण्याचं काम करेल, हीच अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि थांबूया. जय भीम, जय भारत.